नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्रुट कस्टर्ड. त्यासाठी लागणारे साहित्य आहे पाव कप दूध घेतलंय मी, अर्धा ॲपल कट करून घेतलाय, बारीक कट करून घेतलाय, एक केळ आहे, वेलची केळ आहे, अर्धे डाळिंब आहेत सोलून घेतलेत ते. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स तुम्ही घेऊ शकता, मला जे आवडतात ते मी घेतलेले आहेत. टू टेबलस्पून कस्टर्ड पावडर आहे, व्हॅनिला फ्लेवर आहे याचं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्या पण फ्लेवरचं घेऊ शकता. आणि चवीसाठी साखर, व्हॅनिला इसेन्स आहे, हे ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आणि कस्टर्ड पावडर कालवण्यासाठी थोडंसं पाणी. आपण हे दोन टेबलस्पून जे आपण कस्टर्ड पावडर घेतले त्यामध्ये पाणी मिक्स करून घेणार आहोत. कालवून घ्यायचे व्यवस्थित, गुठळी नाही झाली पाहिजे. तर व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे कस्टर्ड पावडर. तर आपण दूध उकळून घेऊयात गरम करून. केलेलं आहे पॅनमध्ये आपण हे जे दूध घेतलेलं आहे ते काढून घेऊयात. एक उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर हे जे कस्टर्ड पावडर आपण मिक्स केलं होतं ते पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर आपण बघू शकता दुधाला उकळी येत आहे. त्यामध्ये आपण हे जे पाण्यामध्ये मिक्स केलं ते कस्टर्ड पावडर ॲड करून घेणार आहोत. हलवत राहायचे सारखं. दोन मिनिटांनंतर एक घट्ट व्हायला सुरू होईल. त्यामध्येच आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे, कितपत गोड लागतं आपल्याला त्या हिशोबाने. दोन मिनिट शिजवल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याला चांगली उकळी आलेली आहे आता, आपण बघू शकता.
गॅस बंद करायचा आहे आता आपल्याला आणि ह्याला व्यवस्थित कंप्लीट थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला हे कट केलेले ड्रायफ्रुट्स आणि हे फ्रुट्स आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. तर आपण ह्याला थंड होण्यासाठी ठेवूया. तर ते थंड झालेलं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे फ्रुट्स कट केलेले ॲड करायचे आहेत. ॲपल टाकून घेते मी, त्यासोबतच डाळिंब पण, बनाना, त्यामध्येच आपल्याला हे ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे आहेत. मिक्स करायचं आहे चांगलं. दिसतानाच किती सुंदर कलर आलेला आहे याला आपण बघू शकता. यामध्ये थोडंसं इसेन्स टाकून घ्यायचं आहे आपल्याला, ऑप्शनल आहे. त्याला फ्रीजमध्ये एक तासभर तरी सेट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि आपण ह्याला एन्जॉय करू शकतो थंड झाल्यानंतरच. तर आपण याला एक तासभर फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेऊया आणि त्यानंतर एन्जॉय करूया. तास मी हे फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेतलं आहे. आता आपण हे खाण्यासाठी किंवा सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कसं झालं ते. एन्जॉय.